नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. माझा channel demonetized झाला. आज माझा channel demonetized होऊन 3 महिने झाले. मस्त चांगलं चाललं होतं, कमाई करत होतो, 1000 सबस्क्रायबर पूर्ण केले, त्यानंतर 4000 वॉच टाईम मी पूर्ण केले आणि 4000 वॉच टाईम पूर्ण केल्यानंतर माझी कमाईसुद्धा सुरू झाली. कमाई सुरू झाल्यानंतर मी $2 ते $3 कमवले आणि मला एक मेसेज आला यूट्यूबकडून की तुमचा कंटेंट रियूज कंटेंट म्हणून तुम्ही वापरलात आणि channel demonetized झाला. आता मला सांगा की मी कोणत्या चुका केल्या आणि त्याच्यासाठी मला 3 महिने जी काही मी पैसे काढणार होतो, जे मी 3 महिन्यामध्ये मी माझं $100 कंप्लीट करून आज मला पेमेंट आला असता, तो पेमेंट आता येत नाही आहे. पेमेंट येत नाही आहे तोच नाही, मी जितके $2-3 कमवले होते तोसुद्धा निघून गेले. तर मी तुम्हाला हे माझ्या बाबतीत घडलेलं आहे तसं तुमच्या बाबतीत घडू नये म्हणून हा व्हिडिओ बनवतो आहे. आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो की यूट्यूबमध्ये जर तुम्ही चुका करता त्या चुका कोणकोणत्या होऊ शकतात आणि ह्या चुका तुम्ही सुधारायचा प्रयत्न करा. सगळ्यात महत्त्वाची चूक म्हणजे काय की ज्या वेळेस तुम्ही यूट्यूब चॅनल काढता, यूट्यूब चॅनल काढल्यानंतर तुम्ही मेहनतीनं तुमचं 1000 सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाईम पूर्ण करण्याचा प्रयत्न करता, पूर्ण पण होतात आणि त्याच्यानंतर तुमची कमाई सुरू होते. आणि त्याच्यानंतर तुमची ज्यावेळेस कमाई सुरू होते त्यावेळेस सुरुवात होते तुमचं $0.5 $0.6 काही काही जणांची $0.01 सुरू होते, काही काही जणांची $1-2 सुद्धा होते किंवा काही काही जणांची $10 सुद्धा सुरू होते. हे डिपेंड आहे की तुमच्या कंटेंटवरती. मग तिथे असं होतं की तुम्हाला एक हव्यास सुटलेली असते, हाव असतो की चला आज मला $1 मिळाले, उद्या मला $10 मिळावं आणि लवकरात लवकर आहे ना एका महिन्याच्या आतमध्ये मी $100 कंप्लीट करावा, अशी खूप इच्छा होते. म्हणून आपण काय करतो की आपण मग पटापटा कंटेंट टाकायचं बघतो आणि लोकांनी व्ह्यूज आणायचे बघतात आणि ही गोष्ट होतेच होते. मग इथे आपल्याला काय करावं लागतं, ज्यावेळेस आपण कंटेंट टाकतो, ज्यावेळेस लोकं आपल्याकडे बघत असतात, अशा बऱ्याच गोष्टी घडत असतात. मग ही जी आहे ही ट्रिक वापरून आपण काय करतो की कुठून तरी एखादा कंटेंट उचलतो, त्याला जरा थोडंसं एडिटिंग करतो आणि परत टाकतो, कुठून दुसरीकडून कंटेंट उचलतो, त्याला एडिटिंग करतो आणि आपण टाकतो. हे टाकल्यामुळे काय होतं की व्ह्यूज तर तुम्हाला मिळतात, पण यूट्यूबला एक गोष्ट कळते की तुम्ही ही जी कंटेंट आहे ते कुठून तरी उचलतायत आणि तुम्ही परत त्याला यूज करताय, तुमचं मेहनत तुम्ही जास्त घेत नाही आहे. हे ज्यावेळेस यूट्यूबला कळेल त्यावेळेस यूट्यूब बरोबर तुम्हाला पकडणार आणि तिथे तुम्हाला डायरेक्ट मेसेज टाकून देणार की तुम्ही रियूज कंटेंट यूज केले, तुमचा channel demonetized करण्यात येत आहे. मग तुम्हाला वाटते भीती, अरे मी आता एक 3 महिने कसं काय थांबू, म्हणजे मी एक महिन्यामध्ये माझं असं स्वप्न होतं की मी $100 कंप्लीट करतो, पण मी आता 3 महिने थांबावे लागतात, मग मी काय असं चूक केला. बरं, तो बोलतो की तुम्ही रिअप्लाय करा, जर तुमच्याकडे जर तुम्ही हे चुका केलेल्या नसाल तर तुम्ही रिअप्लाय करा, 15 दिवसात तुम्ही रिअप्लाय, पण रिअप्लायचा सुद्धा उपयोग होत नाही आहे. पण तरीसुद्धा आपण रिअप्लाय केल्यानंतर कसं आपण त्यामध्ये रिटर्न म्हणजे कसं आपण रिटर्न परत त्यामध्ये आपण मिळवू शकतो हे आपण बघू शकतो की आपण काहीतरी प्रयत्न करून मिळवता येतात, तर ते चान्सेस खूप कमी आहेत, एक 30% चान्सेस आहेत की रिटर्न मिळायचे, पण 70% चॅनल्स हे डिमॉनिटाईज होतात. आता डिमॉनिटाईज झाल्यानंतर आपल्याला 30 दिवस थांबावे लागतं, आता सॉरी 90 दिवस तुम्हाला थांबावे लागतात. आता 90 दिवस थांबणं म्हणजे आपल्यासाठी खूप मोठं रामायण महाभारत असतं. आणि होतं कसं की 90 दिवसानंतर तुमचे जे काही रियूज कंटेंट तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये वापरलेला आहे त्या तुम्ही परत काय करा, ते डिलीट करा सर्व आणि मग तुम्ही चॅनल सुरू करा. आता इथेच होते तुमची चुका होते की अनेक व्हिडिओ तुम्ही बघता की घाबरून की आता काय करायचं, तर त्या व्हिडिओमध्ये असं सजेशन देण्यात येत असतं की तुमचे जे काही रियूज कंटेंट आहे ते तुम्ही पाहिल्यामुळे तसं होतं आहे ना, तर ते रियूज कंटेंटमुळे तुमचं सबस्क्रायबर डिलीट होतात. ज्या व्हिडिओला पाहून जे सबस्क्रायबर केलेले आहेत ते सबस्क्रायबर डिलीट होतात आणि तुमचं चॅनल म्हणजे खाली खाली येत जातं. त्याच्यामुळे तसं नका करू. एक 4-5 दिवस राहिल्यानंतर तुम्ही तुमचा चॅनल जो आहे तो डिलीट करा, म्हणजे चॅनल नाही, जे काही व्हिडिओज आपण टाकले रियूज कंटेंटचे ते डिलीट करा. पण असं केल्याने काय होतं ते मी तुम्हाला सांगतो. असं केल्याने आता समजा जर तुम्ही व्हिडिओ टाकलात 90 दिवसामध्ये, तुम्ही एक 80 दिवस राहिले, 80 दिवसामध्ये तुम्ही तो व्हिडिओ तसंच चालवलात, चालवल्यानंतर तुमच्या त्या व्हिडिओला रीच चांगली मिळाली, सबस्क्रायबर चांगले गेन झाले, पण तुमचे सबस्क्रायबर कितीही गेन होऊ द्या, लाखो होऊ द्या, त्यानंतर तुमचे 10,000 होऊ द्या, कितीही होऊ द्या, पण तुमच्या त्या सबस्क्रायबर्समध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला जर चॅनलवरती जे व्हिडिओज आहेत ते व्हिडिओ जर तुम्ही डिलीट केले, जर 80 दिवसपर्यंत थांबलात आणि 80 दिवसानंतर व्हिडिओ डिलीट केल्यानंतर तुम्हाला नंतरचे व्ह्यूज आहेत ना, तुमचं चॅनल पूर्णपणे डेड झालेलं असतं. तर तसं चुका न करता काय करायचं आहे की ज्या वेळेस त्यांचा हा येतो की 90 दिवसानंतर तुम्ही एडिट करा, डिलीट करा, हे जे काही येतं त्यावेळेस तुम्हाला एक गोष्ट करायची आहे. काय करायची आहे की पहिल्यांदा त्यांचे जे काही रियूज कंटेंटचे आहेत ना ते सर्व व्हिडिओ हळूहळू डिलीट करायचे आहेत. एक 30 दिवसाच्या आतमध्ये हे सगळे व्हिडिओ डिलीट करायचे आणि बाकीचे जे 2 महिने राहिलेले आहेत त्या 2 महिन्यामध्ये तुम्हाला चॅनल लवकरात लवकर ग्रो करायचं आहे. जसं ग्रो करतात, कारण तुमचा चॅनल पूर्ण डेड असतो आणि तुमच्याकडे 2 महिने असतात. ह्या 2 महिन्यामध्ये तुम्हाला जसं शक्य आहे तितकं व्हिडिओ टाकून हळूहळू ग्रो करण्याचा प्रयत्न करा. तिथे तुम्हाला रीच चांगली मिळते, तिथे 2 महिन्यामध्ये तुम्हाला सबस्क्रायबर बेस चांगला मिळतो, तिथे तुम्हाला वॉच टाईम वगैरे, वॉच टाईमचा तर त्याचा प्रश्न नसतो, तुमचा ऑलरेडी कंप्लीट असतो, पण सबस्क्रायबर बेस आणि वॉच टाईम हे कंप्लीट होऊन तुमची रीच चांगली मिळते. आणि त्यानंतर ज्यावेळेस 90 दिवसानंतर तुम्ही ज्यावेळेस रिअप्लाय कराल तर चॅनल तर मॉनिटाईज होतो, पण चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर तिथं रीच कशी असते, रीच चांगली असते, तर त्या चांगल्या रीचला तुम्हाला चॅनल मॉनिटाईज होतो. ह्या गोष्टी घडतात, त्याच्यामुळे चुका करू नका. चॅनल डिमॉनिटाईज झाला तर घाबरू नका. चॅनल डिमॉनिटाईज झाला तर 90 दिवस तुम्हाला वेट करावंच लागतं, तितकं पेशन्स तर तुम्हाला ठेवावंच लागतं, कारण चूक तुमचीच आहे की तुम्ही रियूज कंटेंट, त्यापेक्षा मी म्हणतो की रियूज कंटेंट करूच नका, वापरूच नका. ह्या चुका जर केला तर तुम्हाला हे भोगावंच लागतं आणि जर भोगत असाल तर तुम्ही 90 दिवस थांबा, 90 दिवसानंतर तुमची ही गोष्ट चांगलीच होते, हे मात्र मी शाश्वती देतो.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, युजफुल जर वाटला असेल, जर तुम्हाला हा माहितीपूर्वक जर तुम्हाला व्हिडिओ वाटला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांना वगैरे. आणि ज्यांचे चॅनल जर समजा असेच डिमॉनिटाईज नाही व्हायला पाहिजे, ज्यांचे चॅनल्स व्यवस्थित चालायला पाहिजे, हा जर व्हिडिओ युजफुल वाटला तर तुम्ही इतर लोकांना शेअरसुद्धा करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.